चालले बघा इकडे गडबड आता जेवण वाढायची पटा पटा पटा.
दुसरी प्लेट मागची.
दुसरी प्लेट थांब देते. आहे आहे बसले. बसलेत सगळे जेवण करायला. हा की बाळा, दुसरी प्लेट थांब, तुला दुसरी प्लेट द्यायला लावते. ती ताट आणि तिथलं दिदे, ती ताट दे ग. आण आण. दिली दिली, बस ठेव खाली. भात द्यायचा तुला याच्यात. चालले गडबड जेवण वाढायची बघा इकडे आता. तुम्ही पण जाणार आहे? आम्ही पण जाणार आहे, यावेळेस नाही थांबणार. हळदी कुंकू लावतेत बघा.
चालतंय की छान बराबर.